soybean साठी शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणीचे बरेचसे वेगवेगळे कॉम्बिनेशनचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, त्याही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याच्या आधारे पण फवारणी करू शकता. पण आज एक पुन्हा एक वेगळं कॉम्बिनेशन तुम्हाला मी सांगणार आहे, ज्याचा वापर तुम्ही soybean पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये करू शकता. काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये पण soybean पिकाला दुसरी कोणती फवारणी करायची याच्याबद्दलची माहिती दिली होती. पण ते जे काही कॉम्बिनेशन होतं, ज्या शेतकऱ्यांची जास्त अतिरिक्त वाढ होत आहे त्या शेतकऱ्यांसाठी होतं. पण बऱ्याच वेळ बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अशा कमेंट आल्या की सर आमची जास्त soybean वाढत नाहीये, मग आमच्यासाठी एक वेगळं कॉम्बिनेशन बनवा. तर हे खास करून त्या शेतकऱ्यांसाठी असणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिला मुद्दा की soybean ला दुसरी फवारणी केव्हा करायची, वेळ अतिशय महत्त्वाचा असतो. त्या स्टेजमध्ये जर तुम्ही दुसरी फवारणी केलेली असेल तर तुम्हाला जास्त फायदा झालेला दिसून येत असतो. तर soybean पिकाला दुसरी फवारणी करत असताना ज्यावेळेस आपलं soybean ला पुढे पुढे फुलं लागायला सुरुवात होईल, म्हणजे 2-4 फुलं ज्यावेळेस तुम्हाला दिसेल त्यावेळेस दुसरी फवारणी केव्हा पण करायची असते, जेणेकरून तुम्हाला चांगला फायदा होत असतो. अनेक वेळेस शेतकरी फुलं वगैरे दिसत नाही, त्याच्या लवकरच फवारणी करता आणि मग जे काही आपण फुलवाढीसाठी जे काही टॉनिक वगैरे वापरलेले असतात त्या टॉनिकचा म्हणावं तेवढा फायदा झालेला आपल्याला दिसून येत नाही. किंवा जर जास्त जरी फुलं लागलेले असेल अशा वेळेस सुद्धा जर तुम्ही टॉनिक नंतर वापरलेले असेल तरी सुद्धा म्हणावे तेवढे रिझल्ट आपल्याला दिसत नाही. याच्यासाठी योग्य वेळेमध्ये फवारणी करा. ज्यावेळेस 2-4 फुलं तुम्हाला दिसायला सुरुवात होईल त्यावेळेस दुसरी फवारणी घ्यायची आहे. आता या दुसऱ्या फवारणीमध्ये वापरत असताना शेतकरी मित्रांनो, कोणतंही एखादं फ्लावरिंगसाठी जर तुम्ही मार्केटमधलं कोणतंही एखादं टॉनिक घ्या, जर सांगायचं जर झालं तर तुम्ही फॅन्टेक प्लस घेऊ शकता किंवा टाटा बार पण घेऊ शकता, किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला एखादं फ्लावरिंगसाठी जर दुसरं चांगलं टॉनिक मिळत असेल ते कोणतंही घ्या. माझ्या मते घ्यायचं जर झालं तर सगळ्यात चांगले रिझल्ट मला वैयक्तिक ज्याचे वाटतात ते म्हणजे की फॅन्टेक प्लस, याचा त्यामध्ये तुम्ही वापर करा. हे वापरत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml वापरायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला लिक्विड झिंक, जे की झिनेट्रा नावाने येतं किंवा झिंक ट्रॅक नावाने येतं, त्याच्यामध्ये 39% झिंक ऑक्साईड फॉर्ममध्ये असतं, याचा त्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. कारण फ्लावरिंग स्टेजमध्ये झिंकची खूप महत्वाची त्यामध्ये गरज असते आणि झिंकचा एक वेगळा रोल आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये दिसून येत असतो. कारण फ्लावरिंग जास्तीत जास्त इन्क्रीज करणं आणि फ्लावरचं कन्वर्ट फ्रूटमध्ये म्हणजेच की फ्लावरचं कन्वर्ट शेंगामध्ये करण्याचं काम जे काही आहे हे त्यामध्ये झिंक करत असतं. यासाठी झिंकची मात्रा जर आपण दिलेली असेल तर आपल्या फुलांची संख्या पण जास्त वाढली जाते आणि फुलाचं रूपांतर फळामध्ये म्हणजे शेंगामध्ये पण व्हायला मदत होत असते आणि जी काही होणारी फुलांची गळ वगैरे आहे ही देखील थांबली जाते. म्हणून आपल्याला लिक्विड झिंक वापरायचं आहे. हे वापरत असताना त्यामध्ये 15 लिटरच्या पंपासाठी 20 ml वापरायचं आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आळी नियंत्रण करण्यासाठी आपण अँप्लिगो जे सिजेंटा कंपनीचे कीटकनाशक आहे याचा त्यामध्ये वापर करूया, जेणेकरून एकदा जर आपण हे कीटकनाशक वापरलेलं असेल तर जास्त दिवस लॉंग टाइम त्यामध्ये जे काही फुलं वगैरे आळी वगैरे असणार आहे त्या आळीला नियंत्रण ठेवेल. आणि दुसऱ्या फवारणीमध्ये कीटकनाशक वापरत असताना असं कीटकनाशक वापरा जे की जास्त दिवस तुम्हाला रिझल्ट देईल, जेणेकरून तीनदा तीनदा फवारणी करायची गरज पडणार नाही. कारण एकदा फुलं लागल्यानंतर डायरेक्ट आपल्याला फवारणीसाठी शेंगा लागल्यानंतरच शेतामध्ये जायचं आहे, त्यासाठी चांगले कीटकनाशक वापरा.